बोला मित्रांनो, बघा कसा आहे आमच्या इकडचा रस्ता. नॅशनल हायवे रोड आहे हो, national highway. National highway. बोला मित्रांनो, नॅशनल हायवे रोड बघा कसा आहे कसा नाही आमचा. खूप व्हिडिओ रस्ता चांगला आहे आमचा. मोठा ट्रक जाते त्याच्याहून, वाहनं जातात मित्रांनो. बोला, आहे नॅशनल हायवे. बोला. बोला, नॅशनल हायवे बघा. काय चाललं भाऊ? अ तुम्ही याच्यातून नंबर काढून टाका. भाऊ ऐका. बोला. काय चाललं काय नाही सांगा. झाली चहा पाणी? काय झालं काय नाही सांगा ना आम्हाला. आम्हाला कळालं नाही काय चुकलं. बोला. वरती एकोणीस जण आलेले. लाईक करा, कमेंट करा. झाली चहा पाणी? बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. अ भाऊ, फोन याच्यातून काढून टाका म्हणलं. फोन लागत नाही, तुम्ही ब्लॅकलिस्टमध्ये नंबर टाकलेला आहे भाऊ. तो नंबर काढून टाका ना. एक तुमच्याशी बोलायचं आम्हाला. बोला. ते सांगा ना तुम्ही एकदा. आम फक्त एक तुम्हाला एक गोष्ट विचारायची, तर ती गोष्ट तुमच्यासाठी, तुमच्या फायद्यासाठी आहे. तर अशी लाईव्हमध्ये सांगू शकत नाही मी. तर माझं मत आहे डबल का टाका तुम्ही. फक्त एक एक फोन लावू द्या, फक्त एक एक फोनवर तुम्हाला बोलायचं आहे मला. बोला मित्रांनो, डबल टाका फक्त दहा दोन पाच मिनिटासाठी फक्त आम्हाला बोलायचं तुमच्यासाठी. पाच नाही पण दोन मिनिटासाठी आम्ही तुम्हाला बोलणार आहे. अरे फक्त आम्हाला डबल तुम्ही टाका, ब्लॅकलिस्टमध्ये नंबर टाकून द्या डबल, आम्हाला काही अडचण नाही. फक्त आम्हाला फक्त दोन तीन मिनटासाठी तुम्हाला एक गोष्ट सांगायची, लाईव्हवर सांगू शकत नाही मी. बोला, वरती सहा जण आलेले. लाईक करा पटापटा पटापटा पटापटा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा, कमेंट करत राहा. बोला. बघा आमच्या इकडचा नॅशनल हायवे रोड. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय झालं काय नाही सांगा. लाईव्ह संपली की भाऊ मी तुम्हाला फोन करणार आहे, तर तुम्ही ब्लॅकलिस्टमधून नंबर काढून टाका. बोला, काय चाललं काय नाही सांगा. शेतकरी मित्राला बोला दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. बोला शेतकरी मित्राला. बघा कसा रोड आहे नॅशनल हायवे. बोला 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 बोला. वरती बत्तीस जण आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकरी मित्राला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बघा आमच्या इकडचा रस्ता कसा आहे कसा नाही कमेंटमध्ये सांगा मला. आमच्या इकडे खूप पाऊस झालेला आहे मित्रांनो. असा पाऊस झाला, खूप पाऊस झालेला आहे, ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे. आम्ही एक व्हिडिओ टाकलेला आहे पाच मिनिटाचा ब्लॉगमध्ये, ते तुम्ही जरूर बघा, तुम्हाला खूप आवडेल.
बोला मित्रांनो, तुम्हाला खूप आवडेल असा ब्लॉग आहे मित्रांनो. आणि शेतकऱ्याची बघा फक्त किती नुकसान झालेली आहे त्याच्यामध्ये. शेतकऱ्यांनी तोंडातला घास गेलेला, शेतकऱ्याच्या तोंडातला घास. लाईक करा सर्वांनी. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला आणि वर लाईक करा. चहा पाणी झाली का? पाऊस घुस पडला का तिकडे तुमच्या तिकडे? आम्हाला कमेंटमध्ये सांगा, कळू द्या. बोला शेतकरी मित्राला, काय चाललं काय नाही सांगा. और लाईक करो और कमेंट करो. बोला मित्रांनो, शेतकरी मित्राला बोला बोला बोला. काय चाललं काय नाही सांगा. चहा पाणी झाली का मित्रांनो? बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. हे बघा आता आपण चाललो इकडे आता. ला शेतकरी मित्राला हे बघा सोयाबीन कशी सांगा मला आता कमेंट बॉक्समध्ये आता लवकरात लवकर कळू द्या. बोला शेतकरी मित्राला. दहा लाईक काय म्हणते, दहा जण आलेले, दोन लाईक आलेले. बोला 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 मित्रांनो, शेतकरी मित्राला बोला दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं काय नाही सांगा. नाश्ता वगैरे झाला का? बोला शेतकरी मित्राला, शेतकरी मित्राला खूप खूप बोला, सपोर्ट करा, सपोर्ट कमेंट करा.
बोला. जय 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 गजानना जय. आमच्या इकडे गजानन महाराजाची पालखी येणार आहे आता. तर आम्ही तुम्हाला ते ब्लॉग काढणार आहे. आम्ही तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये आम्ही दाखवू आता काय काय कसं कसं तुम्हाला दर्शन देऊ गजानन महाराजाच्या पालखीचं. बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो, कळू द्या. लाईव्ह कुठून बघता, काय बघता? काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकरी मित्राला दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. सोयाबीन सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. काय चाललं काय नाही. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो.